नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रथम सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, मागे मी पेपर 2चा प्रथम भाषा याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जर अजून तो पाहिला नसेल तर नक्की पहा. आज आपण त्याच पेपरमधली दुसरी भाषा म्हणजे द्वितीय भाषेचा व्हिडिओ पाहणार आहे. तर त्याच्या देखील प्रश्नांची तुम्ही उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. लगेच सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न पाहू यामधला. पहिला प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना भाषेचे अध्ययन अध्यापन करताना पुढीलपैकी कोणती बाब वर्गातील साधन ठरत नाही? नीट प्रश्न वाचत जा. साधन ठरत नाही असं विचारले. ऑप्शन आहे 1 वर्गातील ग्रंथालय, दुसरं वाचन कोपरा, तिसरं वर्गातील पद्धतशीरपणा आणि चौथं शब्दभिंत. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 की वर्गातील पद्धतशीरपणा. आता पद्धतशीरपणा हा काही कोणत्या साधन ठरणार नाहीये. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न आहे विधान आणि कारण. विधान, भाषा शिक्षकाने प्रत्येकासाठी वेगळे शिक्षण धोरण आखावे. कारण आहे, नवीन भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वैविध्यता असते. योग्य पर्याय निवडा. ऑप्शन आहे 1 ए बरोबर आहे पण आर चूक आहे. 2 ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. 3 ए चूक आहे पण आर बरोबर आहे. 4 ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 की ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. म्हणजेच काय की भाषा शिक्षकाने प्रत्येकासाठी वेगळे शिक्षण धोरण आखावे, म्हणजे प्रत्येक असं धोरण आखावं की जे व्यवस्थितपणे त्यांना शिकवता पण आलं पाहिजे आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या वैविध्यानुसार ते त्यांना कळलं पण पाहिजे. नवीन भाषा शिकताना त्यांना सोप्या पद्धतीने ती शिकली गेली पण पाहिजे. परंतु हे जे त्यांनी दिलेलं आहे की आर हे एचे योग्य प्रकारे स्पष्टीकरण केले गेले नाही आहे, म्हणजे इथं ऑप्शन दुसरं हे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढीलपैकी कोणत्या पद्धतीत विद्यार्थ्यांची प्रथम भाषा महत्त्वाची भूमिका बजावते? ऑप्शन आहे 1 संभाषणात्मक भाषा शिक्षण पद्धती, दुसरं व्याकरण भाषांतर पद्धती, तिसरं नियत कार्य आधारित शिक्षण, चौथं थेट पद्धती. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 व्याकरण भाषांतर पद्धती.
पुढचा प्रश्न पाहू. चेतनची प्रथम भाषा ही भोजपुरी आहे. तमिळनाडू मध्ये आल्यापासून तो भोजपुरी बोलत नसून सोबत्यांशी फक्त इंग्रजी बोलतो. द्वितीय भाषा जेव्हा या प्रकारे प्रथम भाषेला विस्थापित करते त्याला काय म्हणता येईल? एक, भाषा मिश्रण. दुसरं, वजा द्वैभाषिकता. तिसरं, भाषा बदल आणि चौथं, द्वैभाषिकता. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वजा द्वैभाषिकता, सबस्ट्रॅक्टिव्ह म्हणजे या भाषेच्या बदले त्याला दुसरी भाषा बोलावी लागते म्हणून. पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी कोणता उपक्रम वाचन पूर्व उपक्रमास मदतरूप ठरेल? ऑप्शन आहे 1, विद्यार्थ्यांना मजकुराचा गोषवारा करण्यास सांगणे. दुसरं, अनुमान नियुक्त कार्य. तिसरं, व्याकरणिक संरचना शिकविणे. चौथं, अर्थानुवाद नियुक्त कार्य. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अनुमान नियुक्त कार्य. म्हणजे आधी अनुमान घेऊन नंतर त्यानुसार वाचन कार्य पूर्ण करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. निदान शिक्षणाच्या म्हणजे रेमेडियल टीचिंगच्या संदर्भात कोणते विधान योग्य आहे? ऑप्शन आहे 1, मुलांची कामगिरी सुधारण्यासाठी मदत करणे. दुसरं, बेताच्या मुलांबद्दल सहानुभूती दाखविणे. तिसरं, मुलांची कामगिरी सुधारण्यासाठी जादा गुण देणे. चौथं, हुशार मुलांवर अधिक लक्ष देणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुलांची कामगिरी सुधारण्यासाठी काय मदत करणे. निदान शिक्षणाचं मुख्य कार्य विधान कोणतं आहे? तर मुलांची कामगिरी सुधारण्यास मदत करणे. पुढचा प्रश्न विधान आणि कारणावरच आहे, तो पाहू. इंग्रजी भारताची सहयोगी कार्यालयीन भाषा आहे. त्याचं कारण दिलंय, भारतीय शाळांमध्ये इंग्रजी परकीय भाषा म्हणून शिकवली जाते. तर त्याचे ऑप्शन पाहू. ऑप्शन आहे 1, ए बरोबर आहे पण आर चूक आहे. दुसरं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. तिसरं, ए चूक आहे पण आर बरोबर आहे. चौथं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ए बरोबर आहे पण आर काय आहे? आर हे चूक आहे, परकीय भाषा म्हणून शिकवली जाते.
ती आपल्या इथे परकीय भाषा म्हणून शिकवली नाही जात, तर आपल्या इथे त्रिभाषा सूत्रानुसार ती काय केली जाते, शिकविली जाते. पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी कोणती भाषा बाब भाषेचे वैशिष्ट्य नाही? एक, भाषा ही सांकेतिक आहे. दुसरं, भाषा म्हणजे आवाज. तिसरं, भाषा ही सामाजिक आहे. आणि चौथं, भाषा ही पद्धतशीर आहे. तर याचं बरोबर उत्तर काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भाषा म्हणजे आवाज. हे काय आहे? प्रश्न काय होता की पुढीलपैकी कोणती भाषा भाषेचे वैशिष्ट्य नाही आहे. वैशिष्ट्य त्यांनी वैशिष्ट्य नाही विचारले आहे असं नाही विचारले, नाही असं विचारले. त्यामुळे ह्याचं काय येणार आहे उत्तर? भाषा म्हणजे आवाज. हे काय त्याचं वैशिष्ट्य नाही आहे. पद्धतशीर सामाजिक आहे, पद्धतशीर आहे, सांकेतिक आहे, हे काय त्यांचे वैशिष्ट्य आहे, परंतु आवाज हे काय त्याचं वैशिष्ट्य नाही आहे. म्हणून प्रश्न कधी काय होते, कन्फ्युजनमध्ये आपण चुकीचं उत्तर करू शकतो. त्यामुळे प्रश्न नेहमी हे नीट वाचले पाहिजे. पुढचा प्रश्न पाहू आपण. विधान आणि कारणावरचाच हा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानाची आठवण करून देणे महत्त्वाचे आहे, कारण विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानाची आठवण करून दिल्याने त्यांना पूर्वज्ञानाची नवीन ज्ञानाशी सुसंगती लावण्यास मदत होते. तर याचं ऑप्शन आहे 1, ए बरोबर आहे पण आर चूक आहे. ऑप्शन आहे 2, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. ए चूक आहे पण आर बरोबर आहे. चौथं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. म्हणजे बरोबर आहे ना की विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानाची आठवण करून देणे हे महत्त्वाचे असतं, कारण विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञानाची आठवण करून दिल्याने त्यांना पूर्वज्ञानाची नवीन ज्ञानाशी सुसंगती लावण्यास काय होत असते, मदत होत असते. म्हणून इथं ऑप्शन क्रमांक 4 हे काय आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण 130 नंबरचा. इयत्ता 8वीची शिक्षिका मुलांना घरगुती ऊर्जेची बचत या विषयावर एक पत्रक तयार करून आणण्याचे नियत कार्य देते. या उपक्रमातून भाषेसंबंधी कोणत्या घटकाची काळजी घेतली जाईल? ऑप्शन आहे 1 प्रश्न प्रकार, दुसरं सकारात्मक आज्ञार्थ, तिसरं तुलनात्मकता, चौथं भूतकाळ. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सकारात्मक आज्ञार्थ. म्हणजे काय की त्यांना माहिती होईल की कशा प्रकारे ऊर्जेची काय होते, बचत होते आणि भाषेच्या संबंधित कोणत्या घटकाची काळजी घेतली जाईल, तर सकारात्मक आज्ञार्थ या घटकाची काय घेतली जाईल, काळजी इथे घेतली जाईल. पुढचा प्रश्न पाहू 131 नंबरचा. गिराईकांशी व्यावसायिक संभाषण करण्याचे कौशल्य विकसित करणे हे उद्दिष्ट ठरवून एखाद्या पाठाची रचना करणे हे उद्दिष्ट पुढीलपैकी कोणत्या लेखन प्रकारातून साध्य केले जाऊ शकते? म्हणजे गिरायकाशी व्यावसायिक संभाषण कौशल्य विकसित करणे हे उद्दिष्ट ठेवायचे. तर ऑप्शन पाहूया, 1 अहवाल, दुसरं वितरण, तिसरं लेख आणि चौथं पत्र. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 4, पत्र. पत्रातून काय होऊ शकतं की अशा प्रकारचे कौशल्य विकसित करू शकतात. पुढचा प्रश्न पाहू. शिक्षिका चित्रातील 4 वेगवेगळ्या वाद्ययंत्रांचे निरीक्षण करण्यास विद्यार्थ्यांना सांगते आणि त्यांचे वेगवेगळे वापर यावर चर्चा करते. या ज्ञानात्मक कौशल्याशी कोणत्या घटकाचे साधर्म्य आहे? 1 विश्लेषण करणे, दुसरं रचना करणे, तिसरं कारण मीमांसा करणे, चौथं कल्पना करणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विश्लेषण करणे. पुढचं, एक भाषिक माणसे जेव्हा एकाच विषयावर बोलताना अनौपचारिक संभाषणातून औपचारिक संभाषणाकडे वळतात असे करणे म्हणजे? ऑप्शन आहे 1 भाषा मिश्रण, दुसरं भाषा बदल, तिसरं बोलीभाषा आणि चौथं समाज भाषा विज्ञान. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 भाषा बदल. एक भाषिक माणसे जेव्हा एकाच विषयावर बोलताना अनौपचारिक संभाषणातून औपचारिक संभाषणाकडे वळतात असे करणे म्हणजेच काय, भाषा बदल करणे. पुढचा प्रश्न पाहू आपण. मुलांचे आपल्या समूहात इतरांशी संभाषण, मैत्री आणि संबंध हे पुढीलपैकी कोणत्या भाषा प्रकारावर आधारलेले असते? तर ऑप्शन पाहूया, 1 स्थानीयता, दुसरं आत्मसातीकरण, तिसरं भाषिक सामाजिककरण आणि चौथं सांस्कृतिकरण. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 भाषिक सामाजिकरण.
पुढचा प्रश्न पाहू. शब्दसंग्रहाचा वापर करताना व्याकरण हे विद्यार्थ्यांची कोणत्या बाबतीत वाट सुकर करतात? 1. पदबंधातून अर्थपूर्ण आणि संभाषण अभिव्यक्ती करणे. दुसरं, ऐकलेली घटना पुन्हा सांगणे. तिसरं, वरच्या इयत्तेत लेखन आराखडा तयार करणे. चौथं, औपचारिक संभाषण नेमकेपणाने आणि आत्मविश्वासाने बोलणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पदबंधातून अर्थपूर्ण आणि संभाषण अभिव्यक्ती करणे. हे शब्दसंग्रहाचा वापर करताना व्याकरण हे विद्यार्थ्याची कोणत्या बाबतीत वाट सुकर करू शकते? तर यासाठीच हे सुकर करू शकते. पुढचा पाहू आता. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की ज्यावेळेस द्वितीय भाषा निवडता तुम्ही त्यावेळेस 2 पॅराग्राफ येत असतात. तर आता इथे पण तुम्हाला यामध्ये पण तुम्हाला 2 पॅराग्राफ येणार आहेत. तर हा एक पॅराग्राफ आहे पहा, मी हा थोडा छोटा करते म्हणजे तुम्हाला नीट वाचता येईल. या आहे पहा, हा पॅराग्राफ आहे, तुम्ही पॉज करून तो वाचून घेऊ शकता. तुम्ही पॉज करून वाचून घेऊ शकता. पॉज करून हळूहळू ते काय आहे की तुम्ही वाचून हे करू शकता. मी आधीच ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस आपण पॅराग्राफचे उत्तर लिहितो त्यावेळेस आधी एकदा काय करायचं की पॅराग्राफ पटापट वाचून घ्यायचा आणि त्यानंतरच त्याच्या परत मग प्रश्न वाचायचे आणि मग त्याचे उत्तरं द्यायला सुरुवात करायची. तर आपण पाहू आता आहे, लेखिकेची तिसरी इयत्तेपर्यंतचे शिक्षण कुठे झाले होते? तर तिचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अहमदाबादमध्ये. लेखिकेचे तिसरीपर्यंतचे शिक्षण कुठे झाले होते? अहमदाबादमध्ये. पुढचा प्रश्न पाहू. वडवळे गुरुजींनी अभ्यासाची बैठक भक्कम भक्कम करून दिल्यामुळे कोणती बाब सोपी झाली असे लेखिकेला वाटते? ऑप्शन आहे 1 पत्रव्यवहार करणे, दुसरं तोंडी गणित सोडवणे, तिसरं संसारातील प्रसंग आणि चौथं वैद्यकीय शाखेचा अभ्यास. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वैद्यकीय शाखेचा अभ्यास. पुढचा प्रश्न पाहू. वडवळे गुरुजींच्या व्यक्तिमत्वाचा उल्लेख करताना त्यांच्या व्यक्तिमत्वात कोणती गोष्ट नसल्याचे लेखिका सांगते? ऑप्शन आहे 1 रागावणे, दुसरं मारणे, तिसरं बोचरे शब्द आणि चौथा साधा वेश. तर त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये कोणता व्यक्तिमत्वाचा उल्लेख करताना गोष्ट नसल्याचे लेखिका सांगते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मारणे, म्हणजे ते कधीच मारत नसायचे. पुढचा प्रश्न पाहू. उपदेश या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला पर्यायी शब्द निवडा. तर उपदेश या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला पर्याय पाहिजे. ऑप्शन आहे 1 गुरुमंत्र, दुसरं सल्ला, तिसरं उपद्व्याप आणि चौथं शिकवण. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उपद्व्याप. लगेच कळून येत की गुरुमंत्र, सल्ला, शिकवण हे काय उपदेश करणार म्हणजे समानार्थी शब्द आहे आशयाचे, त्यामुळे ते नाही तर उपद्व्याप. उपद्व्याप म्हणजे काहीतरी करणे. मग आशयाला काय ते इथला काय बरोबर उत्तर कोणतं येईल? नसलेला विचारलेला शब्द, म्हणून तो उपद्व्याप हे बरोबर होतं. पुढचं पाहू. पुढे एकवचनी अनेकवचनी शब्द जोड्या दिल्या आहेत, त्यातील चुकीची जोडी शोधा. ऑप्शन आहे 1 गुरुजी गुरुजे, दुसरं आहे गणित गणिते, तिसरं युक्ती युक्त्या, तिसरं पेढा पेढे. तर ऑप्शन इथं लगेच कळून येतं की इथं बरोबर उत्तर कोणतं येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 गुरुजी गुरुजे तर होत नाही, म्हणून ऑप्शन आहे 1 तिथे बरोबर. पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी कोणत्या विचाराने लेखिकेचा चेहरा पडला? ऑप्शन आहे 1 बोर्डात येणे, दुसरं मेडिकलला जाणे, तिसरं डॉक्टर म्हणून करिअर करणे, चौथं गुरुजींनी शिकवण व्यर्थ गेली असते म्हणतील. <coughs> तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गुरुजींची शिकवण व्यर्थ गेली असं हे म्हणतील. या विचारानेच काय झालं की लेखिकेचा चेहरा हा पडला. पुढचा प्रश्न पाहू. लेखिका कोणती गोष्ट क्षणोक्षणी अनुभवते? 1, अपराधीपणाची भावना. दुसरं, गुरुजींचे सतत मार्गदर्शन. तिसरं, मराठीतील बारकावे न कळणे. चौथं, अभ्यासाचे सतत दडपण. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गुरुजीचे सतत मार्गदर्शन. तिला म्हणजे सारखं आठवण येत राहते की त्यांचे गुरुजी कशा प्रकारे त्यांना काय करायचे, मार्गदर्शन हे करायचे. विद्यार्थी मित्रांनो, इथे पहिल्या पॅराग्राफचे प्रश्न संपलेले आहेत. आता इथे हा दुसरा पॅराग्राफ आहे. पहा, मी तुम्हाला आधीच सांगितलं द्वितीय भाषेमध्ये 2 पॅराग्राफ असतात आणि जी प्रथम भाषा असते त्यामध्ये एक पॅराग्राफ असतो आणि एक हे कवितेवर आधारित पॅराग्राफ उतारा असतो. तर आता हे दुसरा उतारा आहे पहा, म्हणजे दुसरा पॅराग्राफ आहे पहा, तो पण तुम्ही पॉज करून वाचू शकता. चला तर प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पाहू 143 नंबरचा. आगामी काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय करणार आहे असे लेखकाला वाटते? ऑप्शन आहे 1, मानवी जीवन पूर्वीपेक्षा पारंपरिक करणार आहे. दुसरं, मानवी जीवनातील महत्त्वाचा भाग व्यापणार आहे. तिसरं, मर्यादित व्यावसायिक क्षेत्राचा वापर करणार आहे. चौथं, मशिनरीत सामान्य बुद्धिमत्ता आणणार आहे. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मानवी जीवनाचा महत्त्वाचा भाग काय व्यापणार आहे. पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय नसलेला पर्याय शोधा. शब्दयोगी अव्यय ज्यामध्ये नाही आहे असा पर्याय शोधा. सुरुवातीपासून, संगणकावर, प्रगतीमागे आणि वर्तमान काळाला. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वर्तमान काळाला. तर आता तुम्ही पाहू शकता की इथे शब्दयोगी अव्ययामध्ये पहा, सुरुवातीपासून, तर याच्यामध्ये पासून हा शब्दयोगी अव्यय आलाय. त्यानंतर संगणकावर याच्यावर वर आला, याच्या प्रगतीच्या मागे मागे हा शब्दयोगी अव्यय आलाय. म्हणजे इथे 3 शब्दयोगी अव्यय आहेत आणि वर्तमान काळाला याच्यामध्ये शब्दयोगी अव्ययाचा वापर नाही, म्हणून इथं ऑप्शन क्रमांक 4 हे काय बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. 145 नंबरचा, रोबोंकडून होणाऱ्या कृतींपैकी लेखकाने न सांगितलेली कृती कोणती? तर ऑप्शन आहे 1, स्वतःच्या बुद्धीने कार्य करतात, दुसरं मानवाप्रमाणे कार्य करतात, तिसरं मानवाप्रमाणे झोपतात आणि चौथं मानवाप्रमाणे बोलतात. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मानवाप्रमाणे काय झोपतात. हे काय केलंय लेखकाने न सांगितलेली कृती असं सांगितले. पुढं तारतम्य बुद्धी या अर्थाचा कोणता शब्द, तारतम्य बुद्धी या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? ऑप्शन आहे 1 विवेक, दुसरं कृत्रिम बुद्धी, तिसरं परवली आणि चौथं बलवान. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विवेक. विवेक हा शब्द काय आहे उतारामध्ये आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. लेखकाला पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा उल्लेख करणे अप्रस्तुत वाटत नाही? 1 भूतकाळाला तंत्रज्ञानाचे युग म्हणणे, दुसरं मशिनींना संगणकाप्रमाणे विचार करण्याची कल्पना, तिसरं प्राण्यांमध्ये विवेकबुद्धी असणे, चौथं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आविष्कार. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आविष्कार. हेच काय उल्लेख करणं त्यांना अप्रस्तुत वाटत नाही. पुढचा प्रश्न पाहू. मनुष्य बुद्धिवान प्राणी समजला जातो या वाक्यातील अधोरेखित शब्द ओळखा. तर आता बुद्धिवान हा कोणता शब्द आहे? ऑप्शन आहे 1 गुणविशेष, दुसरं संख्याविशेष, तिसरं आवृत्तीवाचक संख्याविशेष विशेषण, चौथं गणना विशेषण. सॉरी, पहिलं ऑप्शन आहे गुण विशेषण, दुसरं संख्या विशेषण, तिसरं आवृत्तीवाचक संख्या विशेषण, चौथं गणना विशेषण. तर याचं बरोबर उत्तर कोणतं येईल? तर याचं बरोबर उत्तर आहे काय? बुद्धिमान हे काय त्याच्यामधला गुण आहे, म्हणून याचं बरोबर काय येणार आहे ऑप्शन मग पहिलं गुणवाचक विशेषण.
पुढचा पाहू प्रश्न. उतार्याच्या आधारे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापराचा उल्लेख न झालेले क्षेत्र कोणते? ऑप्शन आहे 1 स्पॉट्स फ्लेइंग, दुसरं मॅन्युफॅक्चरिंग, तिसरं सर्वेलन्स आणि चौथं सिक्युरिटी. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 स्पॉट्स फ्लेइंग. पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी विशेष नाम नसलेला पर्याय निवडा. 1 मानव, दुसरं व्यक्ती, तिसरं प्राणी आणि चौथं रोबो. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 रोबो. विद्यार्थी मित्रांनो, आता हा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तरी तुम्ही जर अजून मागचा व्हिडिओ पाहिले नसेल तर ते नक्की पहा. त्यांना पण लाईक करत जा, शेअर करत जा इतर विद्यार्थ्यांबरोबर, म्हणजे मला पण तुमच्यासाठी अजून पुढचे व्हिडिओ बनवायला सोपं जाईल. मी अजून अध्यापनशास्त्राचे जेवढे माझ्याकडून शक्य होतील तेवढे व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की बनवेल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.